देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
आज सेनगाव येथे नालंदा बुद्ध विहार आंबेडकर नगर येथे क्रांतीसुर्य सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम दीप प्रज्वलित करून महापुरुषांना पुष्प अर्पण करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी बौद्धाचार्य यशवंत वाघमारे, संजय दिलीप वाघमारे, सुदामदादा वाघमारे, आदर्श शिक्षक आत्माराम जमदाडे, वसंत वैराट, राहुल गवळी, राहुल वाघमारे, बाबासाहेब वाकळे, यादव कांबळे, अनिल तनसे, विनोद वाघमारे, विलास वाघमारे, प्रकाश तनपुरे, प्रकाश वाघमारे हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय दिलीप वाघमारे यांनी केले, तर शेवटी आभार प्रदर्शन बाबासाहेब वाकळे यांनी मानले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.